नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता इथं एक नवीनच शेळी मामानी खरेदी केलेली आहे, त्याच्याबद्दलची आपण माहिती जाणून घेऊ. कुठून आणली बाबा?
सोलापूर.
सोलापूर बाजार असतो का आज?
बाजार, बाजार, मंगळवार बाजार.
मंगळवार बाजार. आपण दांगडेवाडीचं. एवढ्या लांबनं का शेळी आणली म्हणजे?
धंदा व्यापार आपला.
व्यापार आहे का तुमचा? असं आहे काय? कारण इथं मोहोळा बाजार असतो म्हणून म्हणलं एवढ्या लांब आणली ती आरती.
व्यापार. हे.
मग ही सोलापूर बाजारात आणली, कितीला मिळाली?
22.
22,000ला. बरोबर. आता हे तुम्हाला म्हणजे कुठल्या व्यापार बुधवारचा का असंच घरगुती विकायच्या काय?
नाही नाही, बाजारला. घरगुती पैसे देत नाही.
बर.
पैसे देत नाही म्हणून आमच्या बाजी बाजार बघतो सगळे गाव.
बरोबर. मग ही आता मोडणी असा?
मोडले.
बर.
रविवार.
रविवार कुठलाही बाजार बघू.
तो 8 दिवस घरी सांभाळायची.
रोख तोपर्यंत घरी सांभाळायची.
नाही, तिथे राहिली ती विकायची.
बरोबर.
ती द्यायची गाव.
बरोबर. येऊन तर किती दिवस झालेले असेल?
हा.
येऊन किती दिवस झालेले असेल?
महिना दीड महिना झाला असं. काय शिंगाव बारीक राहायची.
बारीकच शिंगाव. पाठ बोकडा आहे का?
बोकडायची.
दोन्ही बोकडा आहे?
दोन्ही बोकडं.
ए, मग काय अडचण नाही. जरा म्हणजे बोकडाला बकरी पालन करणारी भरपूर असल्यामुळे आता पळतीवर जाते.
अहो, हे लय जागेवर येऊन नेते असली पिली बोकडं.
मागणी आहे. खरं आहे, खरं आहे.
दहावीच असली का नाही, शेतकरी घेऊन जाते शेत तुम्ही मोकळी स्वच्छ जाळीत नाही.
हा. होय होय.
डबल फायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर. छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
हे.